बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ M H Bindass. Aurangabad जिल्ह्यातील बहुचर्चित असलेली शिऊर येथील यात्रेवर दुष्काळाचं सावट पाहायला मिळालंय. निसर्गाने वक्रदृष्टी केल्याने शेतकरी हतबल झालेला असून वैजापूर तालुक्यातील लौकिक प्राप्त असणारी शिऊर येथील यात्रा यंदा दुष्काळाच्या गर्तेत सापडली आहे. मार्गशीर्ष महिन्यात संत शंकर स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून शिऊर येथे मोठी यात्रा भरवली जाते. साधारण पंधरा दिवस ही यात्रा सुरू असते. मात्र व्यापारावरती याचा परिणाम दिसून आला आहे. यात्रेत गर्दीचं संख्याही कमी पाहायला मिळाली आहे. त्यामुळे व्यापारी वर्गातून थोडासा नाराजीचा सूरही पाहायला मिळाला.
यंदा धंद्याचं असं झालं का दुष्काळ असल्यामुळे आणि पीक पाणी नसल्यामुळे आणि पीक पाणी बी खूप कमी आहे, त्याच्यामुळे धंद्यावर परिणाम होणारच आहे. आणि परिणाम असा झाला का दुष्काळ असल्यामुळे जिथं पन्नास क्विंटल शंभर क्विंटल पिकायचं तो आज दहा क्विंटल पाच क्विंटल असा होतोय कापूस. त्याच्यामुळे व्यापाऱ्याला थोडंफार नुकसान होणारच आहे. आणि धंद्याचं पण असं झालेलं आहे का जिथं आम्हाला दहा हजार यायचे तिथं पाच हजार तीन हजार असा परिणाम झालेला आहे. झालेली आहे.
साधारणतः पंधरा दिवस चालणाऱ्या यात्रेमध्ये विविध वस्तूंसह खाद्यपदार्थांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. या वर्षी मात्र या यात्रेला अत्यल्प असा प्रतिसाद बघायला मिळाला. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्यावर, कापसावर, मका, मुगा, भुईमुग सह आदी पिकांवर निसर्गाची अवकृपा झाली. त्यामुळं शेतकऱ्यावर संक्रांत जणू कोसळली आहे. पावसाने दडी मारल्याने जमिनीत पेरलेले बियाणं वाया गेलं असून शेतकरी दुहेरी आर्थिक कोंडीत सापडल्याचं पाहायला मिळत आहे. याचाच परिणाम म्हणजे शिऊर येथील ही यात्रा म्हणायला हरकत नाही. शिऊरच्या यात्रेवर देखील हा परिणाम पाहायला मिळाला. लाखो रुपयांची उलाढाल होणाऱ्या यात्रेत यंदा मात्र गिराईकच पाहायला मिळालं नाही. सौरभ लाखे, शिऊर, औरंगाबाद.